नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर बिले पाहून 3500 कुटुंबाला धक्का बसलेला आहे, कारण सिडकोने 6 वर्षाचा 2 लाख मेन्टेनन्स एकत्र पाठवलेला आहे. सहाय्यक वसाहत अधिकाऱ्यांनी 31 मार्चची डेडलाईन दिलेली आहे. तर नेमकं काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. खारघर येथील स्वप्नपूर्ती वसाहतीमध्ये राहणाऱ्या 3500 कुटुंबांना सिडकोने मोठा धक्का दिला आहे. गेल्या 6 वर्षाचा मेंटेनन्स म्हणजेच देखभाल दुरुस्ती खर्च सुमारे 2 लाख रुपये एकदम भरण्याची नोटीस सिडकोच्या खारघर नोडच्या सहाय्यक वसाहत अधिकाऱ्यांनी रहिवाशांना पाठवली आहे. अचानक आलेल्या या नोटिसीमुळे अल्प उत्पन्न गटातील या रहिवाशांचे डोळे पांढरे झाले आहेत. हा थकलेला मेंटेनन्स भरण्यासाठी सिडकोने येत्या 31 मार्चची डेडलाईन दिली असून इतकी मोठी रक्कम 20 दिवसात कशी उभी करायची हा प्रश्न आता रहिवाशांसमोर उभा राहिला आहे. खारघर येथील सेक्टर 36मध्ये सिडकोने अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील कुटुंबासाठी स्वप्नपूर्ती ही वसाहत तयार केली आहे. सुमारे 3500 सदनिका असलेल्या या वसाहतीमधील घरांच्या ताबा देण्याची सुरुवात ही 2017पासून झाली. ताबा देताना सिडकोने रहिवाशांकडून 2 वर्षाचा मेंटेनन्स आगाऊ घेतला होता. त्यानंतर सिडको येथे गृहनिर्माण सोसायटी स्थापन करणार होती. मात्र ही सोसायटी स्थापन करण्यात सिडकोला अपयश आले. त्यामुळे मेंटेनन्स किती भरायचा आणि कोठे भरायचा हे रहिवाशांना उलगडले नाही. आता सिडकोने अचानक 2019पासून ते 2025पर्यंतचा मेंटेनन्स रहिवाशांना एकदम पाठवला आहे. त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला 1,90,000 रुपये एकदम भरावे लागणार आहेत. तसेच चांगल्या सुविधा असलेल्या सोसायटीमध्ये महिन्यांचा मेंटेनन्स 1000 रुपयाच्या आसपास असतो. मग अल्प उत्पन्न गटातील या घरांसाठी सिडकोने 2200 ते 2400 रुपये मेंटेनन्स कसा लावला, असा प्रश्न अनेक रहिवाशांनी उपस्थित करून याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सिडको प्रशासनाने हा प्रत्येक वर्षाला किंवा 6 महिन्याला पाठवणे आवश्यक होते. मात्र तसे न करता एकदम मेंटेनन्स पाठवून रहिवाशांची झोप उडवली आहे. मेंटेनन्सची ही रक्कम कमी करून ती भरण्यासाठी सवलत देण्यात यावी अशी मागणी आता रहिवाशांनी केली आहे. तर साहजिकच आता इतकी मेंटेनन्सची जी अमाऊंट आहे ती एकत्र पाठवल्यास रहिवाशांना ते भरणे अशक्य होईल. त्याच्यामुळे आता सिडको जी आहे त्यांना सूट देते का आणि जी तारीख आहे डेडलाईन ती वाढवून देते का हे पाहण्याजोगे आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.